एकशे एक अन्वये एका महत्त्वाच्या प्रकरणी संपूर्ण सभागृहाचं लक्ष या ठिकाणी वेध वेधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यातील परभणी या शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महामार्गाजवळ भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि पुतळ्याच्या अगदी समोर भारतीय संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे.
दुसरं कोण आहे?
ही संविधानाची प्रतिकृती ते शिल्प मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास आरोपी सोपान दत्तराव पवार नावाच्या एका इसमाने जागेवरून काढून त्याची मोडतोड केली व संविधानाचा अपमान या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व नागरिकांमध्ये आणि संविधान प्रेमी यांच्यात एक आक्रोश निर्माण झाला आणि परभणीत तणावाचे वातावरण निर्माण झाले. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पहिली बाब तर अशी की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या संबंधाने किंवा कोणताही राष्ट्रपुरुष असो, त्या राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याच्या सुरक्षेची जबाबदारी त्या ठिकाणी संबंधित प्रशासनाची असते. त्या ठिकाणी त्या पुतळ्याची सुरक्षा करणारा सुरक्षा रक्षक हा दिवंगत झाल्याने ती जागा भरली गेली नव्हती. त्या ठिकाणी लक्ष देण्याकरिता कोणी हजर नव्हते. बाजूला शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी मात्र सुरक्षा तय रक्षक तैनात होता. या संबंधी मला प्रशासनाला त्या ठिकाणी एक बाब विचारायची आहे की महापुरुषांच्या पुतळ्यांच्या संदर्भात या प्रकारचा दुजाभाव का करण्यात आला? जेव्हा मी हा प्रश्न संबंधित जिल्हाधिकाऱ्याला त्या ठिकाणी जाऊन विचारला, त्यांनी मला सांगितलं की आमची चूक झाली. परंतु मला सांगा अध्यक्ष महोदय, जर राज्यात महापुरुषांचा पुतळा जर सुरक्षित नसेल तर आम्ही सुरक्षित त्या ठिकाणी कसं राहणार? अध्यक्ष महोदय, जर आपण एकंदरीत हे प्रकरण लक्षात जर घेतलं तर दिनांक दहा डिसेंबर रोजी बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचार प्रकरणी त्या ठिकाणी एक सकल हिंदू विराट मोर्चा त्या ठिकाणी समाजातर्फे मोर्चा काढण्यात आला होता. या घटनेतील आरोपी त्या मोर्चात सहभागी होता. मोर्चा संपताच तो बाबासाहेबांच्या पुतळ्यांकडे चाल करून आला. त्याने फक्त ऑर्डर फॉर फॉलो केली अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी, पण त्याला आदेश देणारे मास्टर माइंड याला पोलिसांनी त्या ठिकाणी शोधलं नाही. आणि पोलीस त्या ठिकाणी काय म्हणालेत की तो माथेफिरू आहे, मंदबुद्धी आहे. अध्यक्ष महोदय, जेव्हा या देशामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधींची हत्या झाली त्याही वेळेला अशाच प्रकारचे शब्द वापरण्यात आले होते आणि आता सुद्धा तशाच प्रकारचे शब्द वापरले गेलेत. त्या ठिकाणी जो मोर्चा निघाला त्या मोर्चा काढणारे जे आयोजक होते त्या आयोजकांमधले जी भाषणं समारोपाच्या वेळेत त्या ठिकाणी झालीत, केवळ तीनशे मीटरचं अंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथं तो समारोप झाला, तिथं तीनशे मीटरवर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि तो व्यक्ती तिथं चालून जातो, तो अचानक तिथं का गेला, तिथं भाषणं जी झाली त्याचं रेकॉर्ड करण्यात आलं का, त्या संबंधी चौकशी करण्यात आली का, तर त्याचं काही कारण त्या ठिकाणी सांगितलं गेलं नाही. मंदबुद्धी आपण त्या ठिकाणी म्हणता, पण त्याची पार्श्वभूमी सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आली नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की ज्या प्रकारे या ठिकाणी राष्ट्रपुरुषांचा अपमान होतो आणि बाबासाहेबांना तर इतकं स्वस्त करून टाकलं की जो तो येऊन त्यांच्याबद्दल काही ना काही बोलत असतं. आपण बघितलं असेल काल पण असाच विषय निघाला आणि आज दिल्लीमध्ये आंदोलन सुरू आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छेन की बाबासाहेब जर नसते तर काय झालं असतं. अध्यक्ष महोदय, प्रथम अंतिम भारतीयांचा ज्याने सदैव जयघोष केला, मला सांगा माझा भीम कोणी फक्त दलितांचा केला. तुकोबाचा अभंग ज्याने पाक्षिकात मांडला होता, ओबीसींच्या हक्कासाठी जो सर्वांशी भांडला होता आणि सावकारांनी जेव्हा इथल्या शेतकऱ्यांचे शोषण केले, आझाद मैदानावर त्याने आमरण उपोषण केले, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जो व्यवस्थित लढला रे, शेतकऱ्यांचा नेता म्हणूनही भीम कोणाला कळला रे, अस्पृश्यांना मंदिरातही प्रवेश नाकारला जेव्हा, वाघ वाघावाणी मर्दावाणी भीम ओंकारला तेव्हा, अस्पृश्य ज्याने जेव्हा माणसात आणले होते, खरे सांगतो व्यवस्थेचे धाबे दणाणले होते, म्हणून बाजू घेऊन अस्पृश्यांची सांगा काय चुकले रे, अरे होता भीम म्हणून मित्रा भविष्य माझे टिकले रे, भविष्य आपलं टिकले रे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या प्रती लोकांना या ठिकाणी अत्यंत सद्भावना आहे आणि लोक शांततेनं त्या घटनेचा निषेध करायला निघालेत अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा निषेध करायला निघालेत, व्यापारी संघटनांनी समर्थन दिलेलं होतं, दुकानाचे शटर बंद होते, तरीही त्या ठिकाणी मोर्चामध्ये दगड फेकणारे जे तोंडाला कापड बांधून, रुमाल बांधून, मंकी कॅप घालून त्या मोर्चामध्ये सामील नव्हते, परंतु त्यांनी दगडफेक केली, त्याबद्दल कोणी चौकशी त्या ठिकाणी केली नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, यानंतर बौद्ध वस-, वस्त्यांमध्ये कोमिंग ऑपरेशन झालं.
कोम्बिंग ऑपरेशन करत असताना एक पद्धती आहे आपली की ज्या ठिकाणी जमाव जमतो, जमाव पांगवायचा असेल, तो हिंसाचार होऊ नये याची काळजी घ्यायची असेल तर पूर्वतयारी करावी लागते, परंतु त्या ठिकाणी लाठीचार्ज होतो, तो योग्य आहे का अध्यक्ष महोदय? आणि घरातून पकडल्यावर जो मारहाण ज्या पद्धतीने या ठिकाणी केली जाते अध्यक्ष महोदय, ती अत्यंत चुकीची पद्धत या ठिकाणी वापरली गेली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पोलिसांनी एकूण नऊ एफ I R नोंदवले, त्यात एकूण बावन्न जणांवर आणि इतर मध्ये चारशे पेक्षा अधिक आंबेडकरी आणि संविधान प्रेमी नागरिकांवर अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात आले अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी घराघरामध्ये घुसून दारे तोडून बौद्ध वस्त्यातील बौद्ध महिलांना, लहान मुलांना पोलिसांनी बाहेर काढून बेदम मारहाण केली. आणि एवढंच नव्हे, त्या ठिकाणी ज्या गाड्यांवर निळे झेंडे लागले असतील, ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो असेल, ज्या ठिकाणी एखाद्या असं चिन्ह असेल की ज्या चिन्हामुळं तो आंबेडकरी आहे, निळा रंग फासला असेल, घरात घुसून काढतात अध्यक्ष महोदय. मी आपल्याला उदाहरण या ठिकाणी देऊ इच्छेन की अशी उदाहरणं आहेत की त्या उदाहरणं आपण जर बघितलेत तर आपल्याला सुद्धा अंगावर काटा या ठिकाणी येईल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जी मारहाण झाली या ठिकाणी ती मारहाण अशा पद्धतीची या ठिकाणी बघा आपण, मी आपल्याला आपण म्हणाल तर त्याचे हे सीडी पण देता येईल, त्याचं हे करता येईल. या अशा पद्धतीनं मारहाण या ठिकाणी झाली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एक मुलगा आमचा जो कायद्याचं शिक्षण घेत होता, तिसऱ्या एल एल बीच्या याला होता, आणि तो जेव्हा त्या ठिकाणी एक व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता, पोलिसांनी त्याला पकडलं, इतकं जबरन मारलं, इतकं जबरन मारलं की त्याचा मृत्यू पोलीस कोठडीत झाला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी पोस्टमार्टमची रिपोर्ट आली, रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं की पोलिसांच्या मारहाणी म्हणून मृत्यू झाला. मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी आपण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर करणार आहात काय? ज्या अधिकाऱ्यांनी कोमिंगचं ऑपरेशन करायला लावलं त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल करणार का? त्यांना आपण निलंबित केलं का? हे सगळे प्रश्न या ठिकाणी अध्यक्ष महोदय निर्माण होतात. आणि हे सगळं करत असताना एक वत्सलाबाई मानवते म्हणून महिला, ती केवळ दुरून बघत होती काय चाललंय म्हणून, तिला चार पोलीस पोलीस आलेत आणि त्यांनी तिला पकडून इतकं मारलं, इतकं मारलं की ती सुद्धा आज त्या ठिकाणी ऍडमिट आहे हॉस्पिटलमध्ये, उपचार होत आहे. तिच्या गुप्तांगावर सुद्धा मार मारला अध्यक्ष महोदय, का निळे का निळे पांढरे त्या ठिकाणी तिच्यावर वर्ण त्या ठिकाणी दिसतात अध्यक्ष महोदय. आणि हे सगळं झालं, ज्या शांतता समिती करायला जी व्यक्ती निघाली ते दलित दलित पॅन्थरचे नेते, ज्याला लोकनाय नेते म्हटलं जात असे परभणीमध्ये, विजयराव वाकोडे, त्यांचं नाव सुद्धा इतर आरोपींच्या यादीमध्ये त्या ठिकाणी टाकण्यात आलं अध्यक्ष महोदय. आणि जे शांतता कर-, करायला निघतात त्यांचं नाव तुम्ही त्या ठिकाणी घालता, हा कुठला प्रकार आहे अध्यक्ष महोदय? आणि जो माणूस त्यासाठी खपतो त्याला इतका धक्का पोचला की जो मुलगा त्या ठिकाणी वारला, आता या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी जो मुलगा त्या ठिकाणी मारला वारला, त्याला ज्या पद्धतीचं त्यांनी हे केलं त्यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छेन की अशा पद्धतीची वागणूक दिली जाते का अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, त्याची आई म्हणते की मोठ्याचं लेकरू असंच मारलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? आणि हे सगळे प्रकार या ठिकाणी होत असताना आपण केव्हा बघ्याची भूमिका घ्यायची आणि त्याविषयी काही बोलू नये, हा भाग अत्यंत चुकीचा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, केवळ एवढंच नाही तर त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भीमनगर नावाची वस्ती, भीमनगर नावाच्या वस्तीमध्ये लोक त्या ठिकाणी पोलीस घुसलेत आणि त्या ठिकाणी सुद्धा घरातनं काढू काढू लहान लहान लेकरांना बाहेर काढून मारलं, केसेस त्यांच्यावर लावलेत. एवढंच नव्हे तर तर त्या ठिकाणी सुधाकर जाधव हा सुद्धा बसले, त्याच्या मुलाला सुद्धा त्याच पद्धतीचं मारण्यात आलं. आणि या सगळ्या प्रकरणी ही दडपशाही कोणी अधिकार दिले अध्यक्ष महोदय त्यांना? राज्य शासनाने अधिकार दिले होते का? अशा पद्धतीचं पोलीस त्या ठिकाणी का वागलेत अध्यक्ष महोदय? या संबंध बाबींची चौकशी त्या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि सोमनाथ आणि इतरांना मारहाण करणाऱ्या दोषी पोलिसांवर तात्काळ कारवाई करून त्यांना निलंबित केलं पाहिजे आणि निलंबित करून याची न्यायालयीन चौकशी किंवा सी I D चौकशी किंवा एस I T करून चौकशी झाली पाहिजे. असले प्रकार राज्यात होऊ नयेत, कारण संपूर्ण राज्यामध्ये वणवा पेटलेला आहे. मी आपल्याला या माध्यमातून ही सुद्धा विनंती करू इच्छेन की सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला सरकारनं पन्नास लाखाची मदत करावी, सूर्यवंशी कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी द्यावी. आणि हे सगळं करत असताना अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी ती आई, म्हातारी आई त्या ठिकाणी म्हणते की की भगतसिंग जेव्हा होते तर भगतसिंगाच्या अंतिम क्षणी आपल्या आईच्या डोळ्यात अश्रू पाहून आईला ते विचारतात की माँ, मैं तो देश के लिए शहादत देने जा रहा हूं, फिर तेरी आंखों में आंसू क्यों? तेव्हा भगतसिंगाच्या आईने उत्तर दिलं, बेटे मैं तेरी मौत पर रोऊंगी नहीं बल्कि खुशी से वारी वारी जाऊंगी, तू आजादी की दुल्हन लेके आ, मैं शगुन के लड्डू बाट बांटवाऊंगी, जा बेटा जा, तू पहन ले स्वतंत्रता का चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. हा मुलगा लॉचा विद्यार्थी अशा पद्धतीने जर मारला जात असेल आणि सरकार नुसतं बघ्याची भूमिका घेत असेल अध्यक्ष महोदय, तर याला आपण काय म्हटलं पाहिजे अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, या संबंधानं आपण पूर्ण कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे आणि कारवाई करून हे सगळं करत असताना काही बाबी मी आपल्या समोर मांडू इच्छितो की पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची या ठिकाणी चौकशी न्यायालयीन C I D S I T लावून केली पाहिजे. कलम एकशे शहात्तर एक ए सी आर पी सी अन्वये संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी आणि पोलीस निरीक्षक अशोक गोरबाण, मी आणखी सांगू इच्छितो की काल जेव्हा त्या ठिकाणी प्रेतयात्रा निघाली मुख्यमंत्री महोदय विजयरावांची, त्याला अटेंड करायला नांदेडमधनं लोक गेले, रस्त्याच्या वेशीवर थांबवण्यात आलं, त्यांना त्यांच्या गाडीमध्ये बंद करण्यात आलं आणि निघून दिलं नाही आणि पोलिसांनी त्यांना घेरून टाकलं. अशा पद्धतीचं काम पोलीस निरीक्षक कसा करू शकतो मुख्यमंत्री महोदय? तर त्यांच्यावर तुम्ही अॅट्रॉसिटीचा गुन्हा सुद्धा लावणार का? कलम बत्तीस अन्वये तीस एकचा गुन्हा लावणार का? आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या प्रकारची हत्या सोमनाथ सूर्यवंशीची झाली त्यांना मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार का? त्या पोलीस सर्व पोलीस स्टेशन, चार पोलीस स्टेशन आहेत अध्यक्ष महोदय परभणीमध्ये, चारही पोलीस स्टेशन मधले सीसीटीव्ही जप्त केले पाहिजेत. जे त्या दिवशी गुन्हे झालेत ते गुन्हे सुद्धा इतरांवर लावण्यात आलेत, ते सुद्धा त्या ठिकाणी आपण काढले पाहिजेत अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, वत्सलाबाई मानवते या महिलेला मारहाण करणाऱ्या पोलिसांवर सुद्धा तातडीने तीनशे चौपन्न आणि तीनशे सात अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि वत्सलाबाई मानवते यांना सरकारने दहा लाख रुपयाची आर्थिक मदत करून त्यांचे पुनर्वसन करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, न्यायालयीन कोठडीत असलेल्या आणि रुग्णालयात उपचार घेतले असलेल्या सर्वांचे पुन्हा एकदा न्यायाधीश एखाद्या न्यायाधीश यांच्या उपस्थित मेडिकल केलं पाहिजे. पोलिसांनी केलेल्या कोमिंग कारवाईत बौद्ध वस्तीतील लोकांच्या झालेल्या घरांची नुकसान भरपाई, त्यांच्या गाड्याची जी मोडतोड झाली त्याची नुकसान भरपाई, त्यांचे प्र, प्रशासनानं पंचनामे करून त्याची दुरुस्ती सुद्धा भरपाई सुद्धा करून दिली पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पोलिसांच्या कोमिंग कारवाईत निर्दोष जखमी झालेल्यांना तातडीने आर्थिक मदत करावी. संविधान शिल्पाची विडंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अध्यक्ष महोदय. कारण संविधान हा देशाचा आहे, हा कुणा एका व्यक्तीचा नाही, एका समाजाचा नाही. आणि संविधान हे आमचं पवित्र सन्मान असा ग्रंथ आहे आणि त्याची जर एखादा व्यक्ती मोडतोड करत असेल तर तो देशद्रोही नक्की आहे अध्यक्ष महोदय. संविधान शिल्पाची विटंबना झालेल्या या का, त्याची कारणं जी आहेत, जी मोर्चा जो निघाला होता ज्यामुळं माती भडकली होती, त्यातली भाषणांची रेकॉर्ड काढून कुणी जर संविधानावर विरोधात बोललं असेल किंवा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोललं असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगून या प्रकरणाची तातडीने चौकशी करून ए एस I T लावून किंवा न्यायालयीन चौकशी करून ती कारवाई पूर्ण करून लोकांना न्याय मिळवून द्यावा, तेव्हाच या राज्यामध्ये आपण राष्ट्र पुरुषांचा सन्मान या ठिकाणी करू शकू आणि एक चांगलं शांततेचं वातावरण या ठिकाणी निर्माण केलं जाईल. अध्यक्ष महोदय, एवढंच या ठिकाणी बोलून न्यायाची अपेक्षा करतो. धन्यवाद. नमस्कार. जय भीम.